एवढे मोठे रस्ते सगळेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात करण्यात आम्हाला सगळ्यांना एक टीम म्हणून यश आलेलं आहे आणि आहे की जे एक दीड किलोमीटरचा रस्ता हे बेश्वरचे सगळे आमचे लोक हे आले हे सगळ्यांचं आस्थेचं ठिकाण आहे गेले सहा महिने आम्ही फॉलोअप करतोय करतोय या रस्त्यावर तुम्ही काहीतरी डागडुजी तरी करा तर हे दुर्दैवाने सरकार डागडुजी पण करायला तयार नाही त्यांचं म्हणणं आमचा पीएमआरडीएचा मोठा प्लॅन आहे पीएमआरडीएचा नऊशे कोटी रुपयाचा प्लॅन आहे तो आमच्या पदरात कधी पडणार दसरापूरचे चेलाडी फाटे चे सगले चा चा वर्ण वर्ण सगले जे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील शिवभक्त असतील लाखो लोक बनेश्वरला दर्शनाला जातात शाळांच्या सहली जातात तिथे कितीही वर्ष आणि दीड किलोमीटरचा रस्ता कितीसाठी त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच केलोय म्हणजे कलेक्टर झालं पीएमआरडीए झालं जिल्हा परिषद झालं सगळे मंत्रालय झालं सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगतो आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो दीडच किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा दीड किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय काय सांगू तुम्हाला अडचण काय आता अडचण पैसे पैसे आणि काय अडचण असू शकते परवानगी तर नाहीचा विषयच नाही रस्ता काही नवीन आपण मागत नाही आहे आपण काहीच मागत नाही आहे आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा दीड किलोमीटरचा रस्ता त्याच्यात खड्डे आहेत तो नीट करा एवढीच आमची आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे आणि यांच्या यांच्या परवानगीने मी बोलते आहे की जर नऊशे कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो त्याला एक दोन तीन वर्ष घ्या आम्ही समजू शकतो मोठा निधी आहे पण दीड किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा एवढं तरी करा तुम्ही हे काय आता जास्त मागणी करतायत का मला सांगता तुम्ही इशारा दिला होता ही प्रशासनाला जाग आली नाही तुम्ही एकदा ट्विट केलं त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं अजूनही खरं तर त्याच्यावर तोडगा दुर्दैव हे दुर्दैव हे बघा तुमच्या प्रश्नाच माझं उत्तर आहे ना, ना। म्हणून ते इथे येऊन बसावं लागतंय आज त्यांना म्हणजे आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही कारण का आमच्या आमच्या सगळ्यांच्या निष्ठेची जागा आहे सगले, आम्ही सगळे आम्ही सगळेच बनेश्वरला रेग्युलरली जातो आमच्या श्रद्धेचं स्थान येते आणि आमच्या सक्त नाहीये महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे कोण अडकाठी घालताय असं खरं तर हे सगळं याच्यामध्ये याचा प्रश्न तुम्ही प्रशासनाला वी मला कसं माहिती असेल

प्रशासन एक माणूस नसतं इट्स अ गव्हर्नमेंट पण ताई पवार पहिले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्हाला आंदोलन करावं लागतं एवढ्या वर्ष नाही पवार स्वतः केले किती आंदोलनं केली आहेत तुमचा कराची जन्म पण झाला नसेल तेव्हा मतदारसंघाच्या खरं तर तो प्रश्न खूप मोठा केला आणि दिवसापासून पाठपुरा करतात तुम्ही प्रशासन हे करत नाही अर्थातच ना तुमच्या समोरच डेटा आहे ना तुम्ही पण रिपोर्टिंग केलं मी पण मी आंदोलन करते तुम्ही रिपोर्टिंग करता आपण एकत्रच पाहिलेलं आहे ना हे सगळं गडकरींचं मी नितीन गडकरी हे गडकरी साहेबांचं मी एवढ्यासाठीच काम कौतुक का का, करते आणि एकटी करत नाही भारतातले सगळे खासदार नितीनजींचं कौतुक करतात त्यांना गडकरी साहेब पक्ष बघत नाहीत गडकरी साहेब देशाचं हित बघतात कुठलाही खासदार हा गडकरी साहेबांकडे गेला आमची रस्त्याची कामं होतात अहो आम्ही कंप्लेंट केली तर ब्लॅक लिस्ट पण करतात कॉन्ट्रॅक्टर्स मात्र हे खरं आणि एवढा मोठा पालखी मार्ग नॅशनल हायवे पालखी मार्ग हा आपल्याच डोळ्यासमोर झाला ना महाराष्ट्र सरकार तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं मला काही क्रेडिट घ्यायचं नाही आता जो अच्छा अच्छा केनाचे गडकरी साहेबांनी महाराष्ट्राला मदत केली का तर केली हे स्पष्टच ना पालखी मार्ग दिसतोच ना डोळ्यांनी आपण सगळे जातोय त्या पालखी मार्गावर नाही मात्र राज्याच्या तिजोरीवरती काही योजनांमुळे बाहेर आलाय त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या रखडल्यात अशा पद्धतीनं नाही मात्र म्हणजे त्याचा काही परिणाम पाहायला भेटेल का मग असे म्हणजे दीड किलोमीटरच्या मात्र राज्यात अनेक ठिकाणी पायाभूत मी तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं देते कालच मी इंदापूरला गेले होते तिथे आशा नागणवाडी सेविकेंचे काही प्रॉब्लेम्स होते दौंड इंदापूर बारामतीच्या सगळ्या भागामध्ये युरिया आता मिळत नाहीये त्याच्यानंतर सरकारी हे तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रातली कालची बातमी आहे की सरकारी सगळ्या नेत्यांचे मंत्र्यांचे जे पी ए आहेत त्यांना पगार नाही झाले तीन चार महिने त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेमध्ये वेळेवर निधी जात नाही वेळेवर गेला तर एकवीसशे रुपये देत नाही सरसकट कर्ज माफी करू असं माननीय मुख्यमंत्री बोललेले तुमच्याच चॅनलवर मी पाहिले आता आता सरकार म्हणते की आम्ही कर्जमाफी करणार नाही आता सगळा डेटा आजच वर्तमानपत्रात ही बातमी आहे बघा प्राधिकरणाची जमिनीचे दर आता ये जमीन किती हेक्टर विकणार आहे बावीस हजार हेक्टर जागे विक्रीतून निधी उभा करणार म्हणजे सरकारी जमीन बावीस हजार हेक्टर निधी उभारणी याचा अर्थ काय सिग्नल काय देताय तुम्ही आम्हाला की निधी उभारण्यासाठी इंग्रजीमध्ये एक म्हण आहे वेन यू सेल युअर फॅमिली सिल्वर घरात महिला सोना आणि जे चांदी जेव्हा पैसे असतात तेव्हा का विकत घेऊन ठेवतात की अडचणीच्या काळात सोनं आणि चांदी विकू जमीन ही इन्व्हेस्टमेंट आहे की नाही ती विकताय एवढी मोठी हजारो एकर जमीन याचा अर्थ काय की सरकारकडे पैसे आणि धोरणात्मक सरकार पण मान्य करत आहे ना त्यामुळे मला कन्फ्युजिंग असं झालंय की बजेट जेव्हा होतं आणि कुठल्याही देशाचं राज्याचं मी काही कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत नाही मी सरकारबद्दल बोलते आता गेले अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मिळायला दिल्लीला जायची संधी मिळाली आणि त्या त्याच्यामुळे हे फायनान्स इकॉन मी ना फायनान्स एक्सपर्ट ना इकॉनॉमिस्ट पण कानावर पडून अभ्यास करून एवढं तर आपल्याला सगळ्यांनाच कळतं की बजेट जेव्हा होतं त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जा जातात मग जर एवढे निधी पैसे बजेटमध्ये अनाऊन्स झाले तर मग ही ज्या फिजिकल डेफिसिट तुम्हाला आठवत असेल एफ आर बी एम ऍक्ट आणि फिजिकल डेफिसिट बद्दल मी किती वेळा बोललेले आता जर एफ आरबीएम ऍक्ट च्या प्रमाणे फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट करायचं असेल तर हे जम हे विकावं लागतंय याचा अर्थ फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट होत नाही ना नाटक कशाला जमीन विकायला लागली असते आता तर बजेट झालंय ना महाराष्ट्राचं आणि देशाचं जर विमानतळाची गेल तिथे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे विमानतळाला मी सातत्याने सगळ्यांना विनंती करते की चर्चा करा लोकांशी शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स द्या म्हणजे बारामतीला पण एक रस्ता चाललाय बारामती फलटण तिथले काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आज तीन वाजता कलेक्टर ऑफिसला येणार आहेत ते शेतकऱ्यांना विकास हवाय लोकांना विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही अपेक्षा की थोडा कॉन्फिडन्स द्या लोकांना आता तुमच्या घराच्या इथे जर एअरपोर्ट होणार असेल तर तुमची अपेक्षा नाही का की सरकारनी यावं तुम्हाला न्याय द्यावा बाबा काय पैसे देणार काहीतरी चर्चा तर झाली पाहिजे रेटून कसं चालेल आणि हा देश कोणाच्या मनमानी चालत नाही व संविधानानी चालत आंदोलन कधीपर्यंत करणार काय तुमचं आता आम्ही उठणार नाही एक दोन तीन आणि चार आम्ही काय उठत नाही जोपर्यंत बनेश्वरच्या रस्त्या किंवा काहीतरी धोरणात्मक निर्णय होत नाही आम्ही एवढा फार फसलो हो आम्ही या सरकारकडून आणि आम्हाला बनेश्वरच्या रस्त्याबद्दल आम्ही खूप वेळा विश्वास ठेवून सहकार्याची भूमिका ठेवली ते आम्हाला म्हणले रस्त्याचं काम सुरू करतो परत चला तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून असं किती वेळा आमचा विश्वास आता विश्वासघात झाला आणि मी कुठल्या तोंडाने यांना सांगू आता यांनी मला विश्वास देऊन मला मतदान केलं ना ते मला काय मागत दीड किलोमीटरचा रस्ता करून द्या स्थानिक आमदार आहेत ना आमदारांचा आमदारांना विचारा बाबा मला नाही माहिती प्रश्न तुम्ही त्यांना विचारा मी दुसऱ्या बद्दल नाही बोलायला आले मी बनेश्वर ही आमच्या मंदिर आमच्या सगळ्यांचा श्रद्धेचं स्थान आहे दीड किलोमीटर विनम्र विनंती करायला शांततेच्या मार्गाने आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत प्रश्न आहे राज्यातल्या राज्यमंत्र्यांमध्ये आहे ते अधिकार दिले राज्यमंत्र्यांची नाराजी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली आहे की कॅबिनेट मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांचे अधिकारच दिलेले नाही तेव्हा आता मुख्यमंत्री कार्यालयाला माहिती मागावी लागते स्वतःच्या मंत्रिमंडळामध्ये जर मुख्यमंत्री कार्यालयाला माहिती मागावी लागत असेल तर काय आलेबेच चालू नाही असं म्हणायचं मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचाराई एक आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे जे अमेरिकेचं सोडून पाहायला मिळते त्याच्यामुळे देशाच्या का आपल्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम पाहायला मिळतो की चीन चीनवरती जवळपास एकशे चार टक्के कर जो आहे तो लागलेला आहे त्याचे परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाहायला मिळतात काय परिणाम मिळतो मी तुम्हाला किती दिवस सांगते ज्या दिवशी टॅरिफची अनाउन्समेंट झाली त्याच्या आधीपासून मी पार्लमेंटमध्ये बोलले की एक हाय पॉवर कमिटी सेटअप करा आज तुम्ही बघता आज पहिल्यांदा वाणिज्य मंत्री हे स्टेक होल्डरशी बोलणार आहेत आज पहिल्यांदा हे मी पार्लमेंटमध्ये बोललेले आहे की वाणिज्य मंत्र्यांनी पहिलं सगळ्या या जे स्टेक होल्डर्स आहेत इम्पोर्टर्स एक्सपोर्टर्स जे पॉलिसी आहेत ज्यांना डायरेक्ट इम्पॅक्ट होत ऑफ टॅरिज अजित रानडे राहतात ही सगळी एवढे जे एक्सपर्ट्स आहेत हे सगळे एक्सपर्ट महाराष्ट्रात त्या बोलवाना या तज्ञांना घ्या ना कमिटी कमिटी करा आणि टॅरिसवर डिस्कशन करा तुम्ही बघा सिंगापूरच्या प्रधानमंत्र्यांनी किती पारदर्शकपणे भाषण केलंय ते जरूर प्रत्येक व्यक्तीने ऐकलं पाहिजे आणि त्यांचा टॅरिफ दहा टक्के आहे आपण सत्ता ला आहोत तरी त्यांनी पारदर्शकपणे पॉलिसी केलेली आहे तशीच आपण तातडीने करणं गरजेचं आहे आणि आज पण मार्केट कोलॅप झालंय मी एक महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये माझ्या भाषणात बोलले होते मी पुन्हा पुन्हा सांगते मी तज्ज्ञ नाही ना, ना फायनान्स नाही इकॉनॉमिक्स पण जर मला कळू शकत होत की मार्केट क्रॅश होणार आहे तर सरकारला नाही का लक्षात आलं आहे मुस्लिम बाजू आपण जे वास्तव्य तटकरी पक्षाच्या बैठकीमध्ये असं की काही मुस्लिम प्रवक्त्यांनी वट बोर्डासंदर्भात त्यांच्याकडे तक्रार केली ते असं म्हटलं की मतदान होण्याच्या आधीच तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करायला पाहिजे होती तेव्हा का नाही केली आता वट बोर्डाचं विधेयक जे आहे ते मंजूर झालेला आहे आता काहीच करता येणार नाही आपण आता सोबत गेलेलो आहोत म्हणजे पक्षातल्या मुस्लिम समुदायाला विचारात घेतलं जात नाही काय काय म्हणतात तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे म्हणजेच रुग्णालयाच्या एकतर उशिरा का होईना जी पुन्हा मुन्सिपल कॉर्पोरेशन म्हणजे परवा अठ्ठेचाळीस तासापूर्वी आम्ही पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला गेलो होतो आणि सगळे माझे सहकारी होते तिकडे माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की एखाद्याचा पाच सात हजार रुपये जर टॅक्स भरला नाही तर त्याच्या घरी घराच्या बा, बाहेर जाऊन हीच पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन बँड वाजवते हो करेक्ट तरे? पाच दहा हजार रुपयासाठी आणि तो काय बिचारा फार काही वर्ष थकत नसतो त्याची नोकरी गेलेली असते ईएमआयचा प्रॉब्लेम असतो म्हणून तो थकवतो तो, तो या देशाचा इमानदार नागरिक आहे त्याच्याकडे तुम्ही बँड वाजवता आणि सत्तावीस कोटी रुपये उडवले तिथे तुम्ही काही शब्द पण काढत नाही आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं एकत्रपणे की जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासात काही ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवू आणि आज निर्णय उशिरा का होईना उना म्युन्सिपल कॉर्पोरेशन हल्लं देव पावला रामकृष्ण हरी म्हणजे उशिरा का होईना त्या दिवशी आपण या सगळ्यांनी मिळून इशारा दिला म्हणून अठ्ठेचाळीस तासाच्या आज नोटीस तर गेली हाच कारभार आहे त्या पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा एक दुर्दैव आहे मी जड अंतकरणांनू नाही म्हणते कारण का मला नाही कॉर्पोरेशनवर उगाच ना ठेवत बसायची पण काय करणार अशा परिस्थितीत आणि तुम्ही जे म्हणला की मी त्या फॅमिलीकडे जाऊन आलेले आहेत आम्ही सगळेच एकत्र गेलेलो आहोत मी डिटेल्स शेअर करणार नाही कारण का त्या कुटुंबाची प्रायव्हसीचा आपण मान सन्मान केला पाहिजे पण एक गोष्ट पारदर्शकपणे प्रकर्षाने सातत्याने बाहेर येते की डॉक्टरची तर चुकी आहे आणि मी आजही म्हणते की हत्या थी थी ती हत्याच आहे का साडेपाच तास ती बाई तिथे काळात येत होती तिला ब्लिडिंग होत होतं या सगळ्याचा प्रूफ आहे तरी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये तयारी तयारी करून तिला पाठवता मग हत्याच आहे ना हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा चार पाच अडमिनिस्ट्रेशनचे लोकही त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामुळे डॉक्टर आणि अडमिनिस्ट्रेशन मेक्स द हॉस्पिटल याचा अर्थ हॉस्पिटल त्याला जबाबदार आहे का आहे त्यांना सुटका कुणालाच सुटका नाही जो जो त्याच्यात इन्वॉल्व्ह आहे त्याला सुटका नाही त्याला माफी नाही हत्येचा मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री आतापर्यंत त्यांनी अॅक्शन घेतलेली आहे माझी अपेक्षा आहे आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करते की आतापर्यंत कोणीही त्याच्यात राजकारण आणलेलं नाही आम्ही या राजकारण आणू इच्छित नाही तुम्ही त्या कुटुंबाला न्याय द्या आणि असं परत ह्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात होणार नाही याच्यासाठी एक हाय पॉवर कमिटी करा तज्ज्ञ घ्या त्याच्यात आता राजेश टोपे जरी विरोधी असले तरी कोविडच्या काळात अतिशय उत्तम त्यांनी काम केलं नागपूरमध्ये बंक फॅमिली आहे विदर्भात अतिशय उत्तम हेल्थमध्ये काम करतात त्यांचं माझं काय म्हणणं हे जे जे एक्सपर्ट्स आहे राजकारण बाजूला ठेवून एक ऑल म्हणजे सगळ्या विचारांची एक चांगली ज्यांनी चांगलं काम मेडिकल मध्ये केलेलं आहे अशा सगळ्या लोकांची एक आठ दहा लोकांची कमिटी करा आणि पुढच्या पंधरा वीस दिवसात एक उत्तम हेल्थ पॉलिसी द्या आणि एक एसओपी द्या प्रत्येक हॉस्पिटलला हे म्हणतात ना काय ते काय ते इलेक्शनच्या वेळेस म्हणत होते काय धूत काहीतरी दूध आरोग्य दूध तो आरोग्य धूत वगैरे आहे तुम्ही द्या गॅरंटी सरकार आहे ना दिलदार मायबाप सरकारात ना तुम्ही मायबाप सारखे वागा ना प्रत्येक हॉस्पिटलला टार्गेट द्या की बाबा इतकं कोणी ह्या या, या परिस्थितीत आलं तर पैसे नसले तर लगेच आत द्या काय पडलं सरकार उभं राहील त्यांच्याबरोबर सरकार कशासाठी आहे मग आरोग्य दूत म्हणता ना एवढी मोठी स्कीम तुम्ही म्हणता मग ती इम्प्लिमेंट का होत नाही कागदावरच आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एका सुनावणीमध्ये इन्क्वायरी करून गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे कुणाचाही विरोध माझ्याकडून चूक झाली तर ती माझ्यावर पण झाली मला एक हिअरिंग द्या तसं त्यांना एक हिअरिंग द्या माझं अजिबात म्हणणं नाही त्यांचीही बाजू ऐकून घ्या माझं हे सगळी इन्क्वायरी संविधानाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका सुनावणीमध्ये राज्यपालांनी राजकीय हेतूने प्रेरित होऊन निर्णय घेऊ नये असं म्हटलेलं आहे तर याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होईल का कारण की आपण गेल्या ना काही दिवसांमध्ये राज्यपाल कोश्यारींचं वर्तन पाहिलं किंवा त्यांनी घेतलेले निर्णय असतील ते तुमचा पक्ष असेल किंवा मग शिवसेना पक्ष असेल यांच्या बाबतीतले काय त्याचा परिणाम जिथे जिथे केंद्र सरकारच्या विरोधी विचाराचे सरकार राज्यांमध्ये तिथे हा प्रॉब्लेम दिसतोय म्हणजे हा तामिळनाडूत दिसतो महाविकास आघाडीचा सरकार असताना ज्याचा उल्लेख तुम्ही केला वेस्ट बेंगॉल ह्या अनेक ठिकाणी आपण पाहिलेला आहे आणि डेटा आहे आणि तामिळनाडूची जी जे काल जी ऑर्डर आली आहे ती आपण सगळ्यांनीच वाचलेली आहे आणि त्याच्यात काही आश्चर्य नाही मी कोर्टाचे विनम्रपणे आभार मानतो ताई राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांनी जे विधान केलं ते आम हे काल बैठकीला पण ते उशिरा आले दादाने पण लावलं त्या काही मुद्द्यांवर करायचं का म्हणतो